श्री स्वामी समर्थ. नवीन वर्ष 2026 वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची योग्य दिशा आणि समृद्धीचा मार्ग. अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामीच्या या पवित्र मंत्राने आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. आपण सर्वजण नवीन वर्ष 2026च्या स्वागतासाठी सज्ज आहोत. नवीन वर्ष म्हणजे नवी उमेद, नवी स्वप्ने आणि नवीन संकल्प. या संकल्पांना पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये नवीन कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका आणतो. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, हे केवळ तारखा पाहण्याचे साधन नसून ते तुमच्या आयुष्यातील वेळेचे आणि प्रगतीचे चक्र आहे. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची योग्य दिशा तुमच्या नशिबाची दारे उघडू शकते. 1. जुन्या गोष्टींचा त्याग आणि चैतन्याचे आगमन. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बदल. नवीन वर्षात पाऊल ठेवताना जुन्या नकारात्मक गोष्टी मागे सोडणे आवश्यक आहे. जर तुमच्या भिंतीवर अजूनही 2025चे जुने कॅलेंडर असेल तर ते त्वरित काढून टाका. वास्तुशास्त्र सांगते की जुने कॅलेंडर किंवा थांबलेले घड्याळ घरात असणे म्हणजे तुमच्या प्रगतीला खीळ घालण्यासारखे आहे. हे जुने कॅलेंडर गुंडाळून सन्मानाने बाजूला ठेवा, पण ते नवीन वर्षात भिंतीवर राहता कामा नये. जुन्याचा त्याग केल्याशिवाय नवीन चैतन्याचे आगमन होत नाही. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2. दक्षिण दिशा, संकटांना आमंत्रण देणारी चूक. आता वळूया अत्यंत महत्त्वाच्या माहितीकडे. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा ही यमाची म्हणजेच मृत्यूची दिशा मानली जाते. ही दिशा स्थिरतेची किंवा थांबण्याची दिशा आहे. जर तुम्ही दक्षिण दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावले तर तुमच्या आयुष्यातील वेळ थबकल्यासारखी वाटते. याचा थेट परिणाम घरातील मुख्य व्यक्तीच्या आरोग्यावर आणि प्रगतीवर होतो. विनाकारण आजारपण येणे, कामात अडथळे येणे आणि आर्थिक तंगी जाणवणे ही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्याची लक्षणे असू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, दक्षिण दिशा कटाक्षाने टाळा. 3. प्रगती आणि समृद्धीच्या 3 शुभ दिशा. वास्तुशास्त्रानुसार आपण 3 दिशांना कॅलेंडर लावू शकतो. या तिन्ही दिशांचे फळ खालील प्रमाणे आहे. पूर्व दिशा, सूर्याची दिशा. जर तुम्हाला नोकरीमध्ये यश हवे असेल, राजकारणात किंवा नेतृत्वात नाव कमवायचे असेल तर पूर्व दिशेला कॅलेंडर लावा. पूर्व दिशा ही उगवत्या सूर्याची दिशा आहे, जी तुमच्या आयुष्यात यशाचा सूर्योदय घडवून आणते. यामुळे समाजात मानसन्मान वाढतो.
उत्तर दिशा कुबेराची दिशा. ज्यांना वर्षभर पैशाची कमतरता भासू नये असे वाटते त्यांच्यासाठी उत्तर दिशा ही वरदान आहे. उत्तर दिशा ही धनदेवता कुबेराची दिशा मानली जाते. इथे कॅलेंडर लावल्याने घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण होतात. आर्थिक प्रगतीसाठी ही सर्वोत्तम दिशा आहे. पश्चिम दिशा ही दिशा देखील प्रगतीसाठी अनुकूल मानली जाते. जर तुमचे काही रखडलेले व्यवहार पूर्ण करायचे असतील तर पश्चिम दिशेचा वापर करावा. 4. काही खास वास्तू टिप्स. कॅलेंडर लावताना केवळ दिशाच नाही तर काही इतर गोष्टींचीही काळजी घ्या. 1. कॅलेंडरवर कधीही रडके किंवा हिंसक फोटो नसावे. त्याऐवजी निसर्गचित्रे, संत, देव किंवा प्रसन्न प्रतिमा असाव्यात. 2. मुख्य दरवाजासमोर किंवा दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावू नका, यामुळे ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा येतो. मित्रांनो, वेळ हीच खरी संपत्ती आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने आणि वास्तूच्या या नियमांचे पालन करून 2026 हे वर्ष तुमच्यासाठी आनंदाचे, भरभराटीचे आणि समाधानाचे जावो हीच प्रार्थना. जर तुम्ही स्वामींचे खरे भक्त असाल आणि तुम्हाला ही माहिती मोलाची वाटली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा मोलाचा संदेश तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचे नवीन वर्ष मंगलमय होवो. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.